एक गाव दोन पॅनल, नडलं काय तर राजकारण. आपण पाहिलं की पारनेर तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये गोरेश्वरच्या शाखा आहेत. पार महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा गोरेश्वर पोहोचली. ही निश्चितपणे अभिमानाची गोष्ट आहे. परंतु आज गोरेश्वरची जी निवडणूक लागते किंवा आज गोरेश्वर जी बदनाम झाली ही कोणामुळे? गोरेश्वरला नेमकी काय नडलं, कुणी बदनाम केली गोरेश्वर? नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद Maharastracha news channel. आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या भेटीला येतोय. आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये सहकार चळवळी उभ्या राहिल्या. का राहिल्या? की ग्रामीण भागातल्या सामान्य लोकांना, शेतकरी वर्गाला एक आधार मिळावा म्हणून. हळूहळू सहकाराचं जाळं इतक्या मोठ्या प्रमाणात विणलं जाऊ लागलं की संपूर्ण महाराष्ट्रभर तर झालं झालं, संपूर्ण देशभर सहकाराचं जाळं विणलं गेलं. आणि या गोष्टी होत असताना देशातल्या प्रत्येक राज्यामध्ये आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये सहकारी पतसंस्था असतील, सहकारी बँका असतील, या उदयाला आल्या. एक सामान्यांना चांगल्या प्रकारचा आधार मिळू लागला. म्हणजे सहकार फक्त बँकिंग क्षेत्रामध्ये किंवा पतसंस्था असतील म्हणजे इथपर्यंत मर्यादित नव्हतं. सहकार अनेक क्षेत्रांमध्ये आलं. बघ, दुग्ध व्यवसाय असेल, साखर कारखाने असतील. आपण पाहिलं असेल की लोणीचा सहकारी साखर कारखाना, असे महाराष्ट्रामध्ये अनेक सहकारी साखर कारखाने आहेत, अनेक सहकारी दूध संघ आहेत, अनेक सहकारी शिक्षण संस्था आहेत. ह्या गोष्टींचा फायदा सामान्यांना व्हायला लागला. आणि खरं तर एक ग्रामीण भाग बदलावा, ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा बदलावा, ग्रामीण भागाची सुद्धा डेव्हलपमेंट झाली पाहिजे, या सर्व गोष्टी डोळ्यासमोर ठेवून खरं तर सहकाराचा जन्म झाला. आपण पाहिलं की ग्रामीण भागामध्ये अनेक गावांमध्ये सहकारी पतसंस्था उदयाला आल्या. जे मोठाले बाजारपेठेचे गावं होते त्या गावांमध्ये बँकांचा उदय झाला. आपला असणारा अहिल्यानगर जिल्हा, अहिल्यानगरमध्ये असणारा पारनेर तालुका सहकाराची पंढरी आणि पराशर ऋषींच्या नावावरून ज्याला पारनेर नाव पडलं तो पारनेर तालुका. याच दुष्काळग्रस्त तालुक्यामध्ये या ग्रामीण भागातल्या जनसामान्य लोकांना एक आधार मिळावा हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून गोरेश्वर नावाच्या एका सहकारी पतसंस्थेचा जन्म झाला. अनेक लोक एकत्र आली आणि त्यांनी गोरेश्वर नावाची पतसंस्था उभी केली. याच दुष्काळग्रस्त पारनेर तालुक्यात असणारं गोरेगाव नावाचं गाव लोकसंख्येनं मोठं, गावाला डोंगरी भाग जास्त लाभलेला, परंतु सधन भाग.
शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक लोक या गावातले कार्यरत आहेत. मोठ्या प्रमाणावरती नोकरदार वर्ग. गोरेगाव हे एक आदर्श मॉडेल म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोरेगावची ओळख आहे. एक आदर्श गाव म्हणून या गोरेगावची डेव्हलपमेंट झाली ती इथल्या स्थानिक लोकांच्या सहकार्यामुळं. ज्यावेळेस अनेक लोक एकत्र येतात, एक काहीतरी चांगली गोष्ट घडते, निश्चितपणे घडते आणि त्यातूनच जन्म झाला गोरेश्वर नावाच्या सहकारी पतसंस्थेचा, ज्याचे चेअरमन राहिले बाजीराव पानमंत, व्हाईस चेअरमन आहेत पोपट नांगरे आणि मग संचालक जे मंडळ आहे त्यात अनेक नाव आहेत. हळूहळू गोरेश्वर मोठी होत गेली. गोरेगावच्या शेजारी असणाऱ्या अनेक गावातले लोक, अनेक गावातले मुलं या गोरेश्वर पतसंस्थेमध्ये काम करू लागली. काम करणाऱ्या महिला, दुग्ध व्यावसायिक शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी हाडाचं काडा करून या गोरेश्वर पतसंस्थेवरती जो विश्वास इथल्या पारनेर तालुक्यातल्या सामान्य लोकांनी ठेवला होता, बाजीराव पानमन आणि बाबासाहेब तांबे यांच्यामध्ये हा संघर्ष कसा पेटला? ज्यांनी पतसंस्थेचं कर्ज घेतलं त्यांचा तर यात काही संबंध नाहीये. याच्यात संबंध येतो कोणाचा? यात चेअरमन. पतसंस्था ज्यावेळेस बुडायला निघते त्यावेळेस हे सर्वजण दोषी असतात. आज या ठिकाणी गोरेश्वर पतसंस्थेची निवडणूक लागली. 8 तारखेला मतदान प्रक्रिया होते आणि या निवडणुकीसाठी 2 पॅनल पडले. जे सध्याचे चेअरमन होते ते बाजीराव पानमन आणि दुसरे आहेत पंचायत समितीचे माजी सभापती बाबासाहेब तांबे. आणि इथून ठिणगी पडली या गोरेश्वर पतसंस्थेच्या वादाला. अनेक गोष्टी उघडकीस व्हायला लागल्या आणि निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, बाजीराव पानमन यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. लोकांचा 100% विश्वास आज उडालाय आणि लोकांनी का विश्वास ठेवावा तुमच्यावरती? एका शिक्षक माणसानं सामान्य लोकांना फसवावं. अरे राजकारण्यांवरती तर लोकांचा विश्वास नव्हताच, पण बाजीराव पानमन सारखे असतील आज यांनी या पारनेर तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला फसवलं. परंतु जर पतसंस्थेमध्ये काही भ्रष्टाचार झाला नसता तर बाजीराव पानमन यांना आतमध्ये जावं लागलं नसतं. म्हणजे आता आगीतून फुपाट्यात लोकांनी जायचं का, हा एक सगळ्यात महत्वाचा मी तुम्हाला प्रश्न विचारतोय. तुम्हाला प्रश्न पडले पाहिजे. आंधळे होऊन दूध पिऊ नका, आंधळे होऊन चहा पिऊ नका, कारण गरम चहा डोळे झाकून पेले किंवा हवा न फुकता पेले तर तुमचं तोंड पोळणार आहे. मी तुम्हाला तेच सांगतोय या व्हिडिओच्या माध्यमातून, लक्षात घ्या. स्पष्ट आणि प्रकट म्हणणं आहे की या पतसंस्थेवरती जो काही घोटाळा झालाय किंवा या पतसंस्थेची सुरुवात कशी होती, कुठं कुठं कशा पद्धतीचं कर्ज वाटप झालं, काय काय गोष्टी झाल्या, या ठिकाणी या पतसंस्थेवरती निश्चितपणे चौकशीची लागावीच. ही चौकशी CID कडे वर्ग करावी या निमित्ताने मी सांगतो तुम्हाला.